Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. गोंदी पोलिसांची मोठी कारवाई, गांजाची शेती व विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, दहा लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त. जालना जिल्ह्यातील अंबड येथील गोंदी पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई करत गांजाची शेती व विक्री करणाऱ्या एका सराईत टोळीचा पर्दाफाश केला असून एकूण दहा लाख चौसष्ट हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत आठ आरोपींना अटक करण्यात आली असून इतर फरार आरोपीचा शोध सुरू आहे. दिनांक सतरा मे रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर व पोलीस कॉन्स्टेबल शाकिरुद्दीन सिद्दीकी हे पेट्रोलिंग करत असताना एक विना नंबरची मोटरसायकल मिळून आली. या चौकशीत मोटरसायकल ही अशोक गाडेकर यांच्याकडे आढळली, परंतु त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्रे नव्हते. त्याने ही मोटरसायकल प्रभाकर गंगाराम पवार या सराईत गुन्हेगाराकडून विकत घेतल्याचे सांगितले. त्यावरून प्रभाकर पवार चौकशी करण्यासाठी पोलीस पथक गोंदी तांडा येथे गेले. मात्र चौकशी दरम्यान प्रभाकर पवार व त्यांच्या नातेवाईक सुरेखा शिंदे, सपना शिंदे, लक्ष्मी पवार, कैलास राठोड, जया उर्फ रुपाली पवार व एक अनोळखी व्यक्ती यांनी पोलिसांवर हल्ला चढवला. पोलीस कॉन्स्टेबल सिद्दीकी व हेड कॉन्स्टेबल अशोक नांगरगोजे हे जखमी झाले. तसेच पोलीस उपनिरीक्षक किरण हावळे यांची खासगी कारही फोडण्यात आली. गांजाची लागवड आणि विक्रीचा पर्दाफाश या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर तपास सुरू असतानाच पोलिसांना माहिती मिळाली की आरोपी गांजाची लागवड व विक्री करतात. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली छापा टाकण्यात आला. छाप्यामध्ये चौदा किलो गांजा, अंदाजे तीन लाख चौसष्ट हजार आठशे रुपये व एक स्कॉर्पिओ गाडी आणि दोन दुचाकी मिळून संपूर्ण दहा लाख चौसष्ट हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संशयित अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे गंगाराम सावळा पवार, वकिला उर्फ विलास बाबूराव शिंदे, प्रभाकर गंगाराम पवार, सुरेखा विलास शिंदे, सपना पवन शिंदे, लक्ष्मी महादेव पवार, कैलास राठोड, जया उर्फ रुपाली प्रभाकर पवार या संशयित आरोपी विरोधात राज्यात व परराज्यातून चोरी, पाकिटमारी, घरफोडी व दरोडेचे गुन्हे दाखल आहेत. सध्या गोंदी पोलीस ठाण्याचे चार विशेष पथक फरार आरोपीचा शोध घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण हावळे, बालाजी पद्मने, हेड कॉन्स्टेबल नागरगोजे, डोईफोडे, नाईक बा बनावत, कॉन्स्टेबल सिद्दीकी, भोजने, हावळे आदींनी सदरची कारवाई केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर हे करीत आहेत. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.